आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
ह्यांना पण आमच्या इथे
किती अगोदर आहे तुमचा छोटा पवार. इथं बघू शकतात, मम्मी बनवतीये, मम्मी चपात्या बनवतीये, कारण की भाजी कालची आहे. आता मला लावायची आहे लाईट. उफ या.
तर हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणी, शुभ सकाळी Anita Rakh vlog तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आता कालचा ज्यूस दमलेला, आज जरा लेट उठले, लेट जेवण बनवते. आरती वगैरे झाली सगळ्यांची. आईला भूक लागली. गावाकडच्या माणसांना लवकर जेवायला लागतं ना. आपल्या शेतीचं कसं धीरे धीरे तुकडूक तुकडूक चालू असतं.
तू बोलले आईला भूक लागली, मला वाटलं आईला.
आईला भूक लागली, त्याच्यामुळे मला पटकन थोड्याशा चपात्या पोरांसाठी, डाळ भात भाजी आहे लय लय मोठं रात्रीचं, पण पोरांसाठी चपात्या आणि भाजी आईला भाकर खायची, भाकर बनवते. तर जरा असंच कंटिन्यू.
हे हे कसं झालंय तुम्हाला लवकरच व्हिडिओ बघायला भेटन. त्यात मी लय शिव्या घातल्यात, खाल्ल्यात.
हे हे माझ्या प्लॅनिंग मध्ये बी नव्हतं, पण पप्पाने ते <clears throat> गपचूप मागणं हळद उचलली पप्पाने. मला माहितीच नाही पप्पाने हळद उचललेली. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ बघा. मी त्याला ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये लिंक देईन त्याची. किती विचित्र वाटतंय ते. सगळं तोंड भरलं होतं, सगळ्या अंगावर सगळे हळद हळद सगळं गुलाने भरून टाकलं होतं.
सत्यनारायणच्या पूजेची व्हिडिओ जाऊन लगेच बघा.
हा, काय करते तू? का म्हणून वाढून तू आता काय, काका काय करते?
आका पडली बेडवर.
पडली होय. पप्पा काय करते?
पप्पा I don't know.
I don't know. बघ काय करते. पप्पाला तिकडे देऊन म्हणलं सामान बसून द्यायचं.
गोकुळ शेट आपले बसलेत, पप्पा मोबाईल बघतेत. हा, तू काय करती? लोकांचं चौकशा चौकशा. मोबाईल बघते पप्पा.
थकले मी, इतके थकले, डोकं दुखतं, चक्कर येतात मला. 4-5 गणपती बसल्यापासून जागरण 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 पाठात.
काय?
म्हणजे
कसलं जागरण? एकदा जागरण नाही केलं.
मी जागी असते ना.
आज आज जागा नाही. आज मस्त रात्रभर आमचं ब्लॉग चालेल, रात्रभर.
चक्र येतात मला रे, खरंच चक्र येतात.
होय, रात्रभर आपले ब्लॉग चालेल.
नाही झाले ना? नाही ना?
आणि केळं कुठे? ओ बाबा, काय काकी, प्रसाद घेऊन जा.
प्रसादी घेऊन जाऊ. त्या दिवशी पुरणपोळी तर ह्याला बनवलेलंस ना गौरीच्या दिवशी? ते मला आठवलं असं पुरणपोळी, पण आम्ही पण तिकडे वरळीला होतो ना.
काय, तीन वेळा दुकान, 3 दिवस दुकान बंद आहे.
बंद होतं.
किती चक्रा मारल्या मी पुरणपोळी नाही मला
आम्ही नव्हतो, आम्ही शुक्रवारी गेलो 7 तारखेला.
बोलले.
7 तारखेला गणपती होते ना, 6 तारखेला आम्ही वरळीला गेलो सकाळी.
पवार वहिनीला पुरणपोळी आवडत होती, जाऊन सांगूया. तीन वेळा गेलो, दुकान बंद.
नाही करत सबस्क्रायबर आहे हा माझा.
पुरणपोळीचे फॅन आहे तुमच्या.
पण एक याला कमेंट नसते, एक याला लाईक नसते.
कमेंट कशाला? लाईक असते माझी, कमेंट नसते.
काय, मी लाईक करते तुझ्या.
आम्ही समोर बोलतो ना, कमेंट नाही, आम्ही समोर बोलतो डायरेक्ट.
समोर बोलतो आम्ही, डायरेक्ट कमेंट नाही करत. कमेंट लिहायला वेळ नसतो त्यांच्याकडे.
त्याने घेतला आता तो. त्याने घेतला आता ब्लॉक मध्ये, आजच्या ब्लॉक मध्ये.
अरे गॉड, आजच्या ब्लॉक मध्ये आम्ही पण आलो.
हा, मग काय विषय.
तुमच्या पुरणपोळीचे आम्ही खूप फॅन आहे, पण भरपूर मिस केलं.
आम्ही आम्हाला बोलवायला तुम्ही आले नाही.
हा, मी काल ह्याला सांगितलं होतं ना.
टाकला त्यांनी, मला रिप्लाय बी दिला, दाखवतो ना.
हा, ह्यांना पण आमच्या इथे
ए, किती अगोदर आहे तुमचा छोटा पवार.
लय लय भाई रागिष्ट आहे.
हे नको रे. ए, तू गप.
मला रिप्लाय पण त्यांनी दिला येतो म्हणून.
दीदी आहे ना.
हे बघा.
हे लोक नाही पाहिजे, हे लोक नाही पाहिजे.
काय काय प्रॉब्लेम आहे? What is this problem?
हा, महेश पवारांना टाकलात मग.
दीदी.
महेश पवारला लेट करंट आहे.
नमस्कार बी केला.
मग कोण पाहिजे?
महेश पवार लेट करंट आहे, माहिती आहे तुम्हाला?
बाबा पाहिजे.
ते ना, ते विसरले असेल बोलायला.
हो, पोरगं काय म्हणताय? दादा पाहिजे.
हिने आज फोटो टाकलाय.
तू कशाला
मला आज पूजा येते का हिच्याकडे?
काल टाइम नाही भेटला.
गणपती जायचं. पण आज काल भरपूर ठिकाणी पूजा होती.
दीदी नाही पाहिजे.
सार्वजनिक गणपती नाही
मागे बोलणारे माणसाची मी बोलत नाही. पुढे आपाचा विषय लय हार्ड आहे. आपाकडे वर्धमानचं कार्ड आहे.
आणि आपल्या खिशामध्ये आपल्या खिशात क्रेडिट कार्ड आहे.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आणि आपल्या खिशामध्ये गायछाप चुना आहे.
तो एकच व्हिडिओ पाठवला आहे.
येऊ सर, दम आहे का? येऊ सर, अडकत बिडकत का नाही?
वायफाय स्लो झाला.
चिनूचा.
रवीचा विषय लय हार्ड आहे. रवीच्या वर बाप्पाचा आशीर्वाद आहे.
Don't say.